तोंडावर बोललेलं चांगलं, माघारी निंदा करण्यात काय अर्थ आहे? दोन मिनिटं राग आलेलं चांगलं.
हा.
त्यामुळे फार्मात आहे ती ती वायदी बरोबर पळवणारी बैलवाली, एखाद्या गरीबाला बैल अजिबात मिळत नाही. आहे की राहुल मार्गाच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचा आहे पाच लाख रुपयाचं पहिलं बक्षीस.
मला वाटतं ना
ती सगळी चांगली चांगली बैल सुद्धा वायदी देऊन बैल घालतात, त्यामुळं नमस्कार.
नाना नवीन खरेदी दिसतंय का कवाची आहे नेमकी?
नवीनच खरेदी म्हणजे आता वर्ष होत आलंय खरेदी करून, आता काढला मैदानावर पहिल्यांदा.
हा. मला वाटतं मग पहिल्याच माझ्या तर गट पास केलाय नाना.
पहिल्याच मैदानात गट पास केलाय.
अं, कुठनं घेतलं काय काय पार काय केली ज्यावेळेस?
हे कुरुळचा महेश कंड घेतलंय, वाघवाडीचा संतू कंड तसा घेतलाय, पण कुरुळचा महेश कंडच बैल आपण घेतो कायम.
हा. हा. मग त्यांच्याच दावणी जाऊ.
हा, त्यांच्याच धावणी. मग ह्यो तसा बैल वाघवाडीच्या संतूच्या धावणीचा आहे, संतू खमकर.
हा. त्यांचा काय तुम्ही काय तुम्ही पार केली का आपलं सांगितलं पण घेतलं असं काय केलं?
हम्म. नाही नाही, पारखूनच. आता बैलगाडी क्षेत्रात आपण आहे म्हटलं पारख असले शॉट घेते.
म्हणजे तेव्हा फेर होतं का नव्हतं काय?
नाही नाही, एकदम बारकं वासरू.
आता कसं ट्रेनिंग दिलं आपल्या राजाच्या मागे जेणेकरून नाव?
याला लय ट्रेनिंग नाही अजून, वापरलेलं नाही लय, थोडं दोन चार फेरं टाकूनच काढलाय अड्ड्यात आता.
पण मला वाटतं अड्ड्यात काढून पण नाना गटबी पासून खरंच आहे का ना, म्हणजे मोठं आहे तसं.
हा, अड्ड्यात पहिल्याच्यानंच गट काढलाय. शिमी जरा कडन आली, बैल पण चांगला गावला, बैल फौजींचा आहे, सीमेला कडन बैल चांगला पळाला.
हा.
आता पहिल्याच्या नाही म्हटल्यावर तेवढं चालायचं.
चालायचं आहे ना, तरी पण नाना खुश आहे ना गटात काढ.
हा, गट पास केलाय, लय खुश आहे.
नाना भारत आणि राजा कधी दिसेल का इन फ्युचर तरी आपल्या एका वर्षात आता दीड वर्षात?
नाही, आता येणाऱ्या आदतच्या अड्ड्यात होणार की राजा आणि भारत पळणार की, घरची गाडी पळणार की.
त्या राजाच्या लेवल पण स्पीड लावली अजून आत्ताच लावली.
नाही, अजून स्पीड नाही त्याच्या लेवलला अजून नाही आहे.
तेच म्हणलं की राजा म्हणलं राजा शेवटी आहे ना.
या पाच सहा महिन्यानं त्याला चालेल त्याच्यावर.
ना ना राजाला माणसं आपली पब्लिकचं भूत म्हणते तसं याला तयार करणार का तुम्ही पब्लिक कडे?
नाही, आता पब्लिक कडच पळतोय तो, काय अडचण नाही पब्लिक कडं. फक्त उजव्या खांद्याने एकच डाव आम्ही उजवीनच पळवतोय, अजून डावीला झुपलेला नाही.
हा. हा.
हा, इथनं पुढे सुरुवात होईल.
आता ड्रायव्हर कोण कोण बसेल ना आपल्याकडे?
आता पहिल्यांदा अच्युतलाच बसवलाय.
आज आजचे ड्रायव्हर होता ना, मला वाटतं बऱ्यापैकी ना राजाची गाडी म्हणजे आजचे ड्रायव्हर असते ते जाई नाही.
हा, अच्युत ड्रायव्हर. हा, अच्युत ड्रायव्हर असतात, सोडायला असतात. आता आम्ही फिक्सच केलाय अच्युतला पण.
हा. हा, म्हणजे नेहमी आजचे ड्रायव्हरच का?
हा, नेहमी अच्युतच आता.
अं, मध्ये तरी कळलं होतं आपल्या राजाला पण सर्दीचा काय त्रास झाला होता ना, काय झालं होतं नेमकं?
हो, सर्दीचा त्रास कायमचाच आहे त्याचा पहिल्यापासून.
हा.
थोडं सर्दीला परत त्याला औषध वगैरे करावं लागते. सर्दी त्याला पाणी अड्ड्यावर सारखं मारणं, तोंडात नाकातनं पाणी जाते, त्यामुळे सर्दीचा प्रॉब्लेम आहे.
त्यांना काय त्रास होत नाही ना पळताना राजाला आपल्या?
नाही, पण छाती भरतेच की बैलाची.
हा, मग त्यासाठी किती गॅप देतात तरी आता राजाला आपल्या त्या दिवशी पळला?
आता सहा सात सहा सात दिवसाचा गॅप आहे.
आता डायरेक्ट चौदालाच निघाल बाहेर.
हा, चौदालाच.
चौदाला कोणावर पळेल तरी गाडी आपली?
चौदाला ते पुण्याचे काय त्या बैलाचं नाव आहे, सोन्या, सोन्यावर पळणार आहे.
होय का? ते तात्यांचं होय?
आदतचा सोन्या. हा, मांगड्यांचा.
चांगलं पडलेली गाडी.
हा,
अं, नाना ह्याची नियोजन कशी लावत चालत आता सगळी भारतची?
आता ह्याचं नियोजन सगळं सागर लेंगऱ्याचं, सागर शेठ.
सगळं शेट बघतात का सगळं आता?
हा, सगळं लेंगऱ्याचं सागर.
म्हणजे आज त्यांनीच पायऱ्या बिरा सगळ्या कडून आणतात.
हा, सगळं त्यांचंच.
पण पहिला आता दोनच ना नाना, का नवीन खरेदी अजून काय?
नाही नाही, बैल अजून वासरं दोन चार शिकवाय चालू आहे.
हा,
एका बैला विश्वास ठेवून कुठे चालतंय, दोन चार असल्यावर कुठेतरी एखादा पळणार.
म्हणजे राजाच्या मागे नाव चालवणार तुम्हाला भारत वाटते का नाना?
आता भारतच वाटतोय
का असं असं का वाटतंय मला सांगा?
जरा त्याचं फिनिशिंग वगैरे सगळं बॉडी बिडी करेक्ट, बांधा चांगला आहे, त्यामुळं पळणार वासरू असं गॅरंटी आहे आपल्याला.
हा हा, कारण आम्हाला माहित होतं तुमची खरेदी नवीन, पण मला वाटतं कुठं मुलाखत नव्हती चालली नाना, कारण तुम्ही अड्ड्यात काढल्याशिवाय देत नाही ना.
हा हा,
मग आज निघाले अड्डे ते ना वसरू.
आज आज पहिल्याच्यानं निघालं, पहिल्याच्यानं गटाला लागलंय, त्यामुळं बऱ्यापैकी समाधान आहे.
नाना तर ह्याला किती किती दिवसाचे फरकाने तरी पळवशील?
याला दहा दहा पंधरा दिवस तरी काढत नाही आपण.
म्हणजे आदत मध्ये लय आणायचं नाही
हा हा, अजिबात दहा दिवस तरी काढतच नाही.
राजा. पण आपण नाना आदतपासून ट्रेन केला ना सगळा, त्याच्या त्याच्यात साम्य काय वाटते तुम्हाला नाना?
हा, आदतपासूनच दोन्ही एकसारखंच दिसतंय. आता ह्यो दुसरा राजाच आहे.
ती वाटत मला जर वाटलं तिथनं झाले काय
हा, तिथनंच तसंच आहे, त्याचा बांधाच त्या मापाचा आहे.
दिसत नाही. मला वाटतंय राजा आपला आदत मध्ये पण टॉपला होता आणि शेवट पण मला टॉपलाच आहे ना राजा नाना.
हा, टॉपला टॉपला
असं याची पण सुरुवात वाटते तुम्हाला हळूहळू हळू?
हळूहळू होईल की आता दोन चार अड्डे झाले होते, त्याचा स्पीड वाढणार की. आत्ता बैलावर चांगल्या पळायला लागलाय म्हणजे होणार की सुरुवात.
हा हा,
फेऱ्यात अड्ड्यात फरक राहतोय ना, फेऱ्याला उघड्यावर पळतोय, अड्ड्यात जरा माणसातनं पब्लिक गाडीतनं, त्यामुळे जरा गती वाढत जात.
नाही तेवढा ना ना. मागच्या वर्षी तुम्ही मैदान आखलं होतं तिथं आहे ना, यंदा काही नियोजन पेठ नाही मैदानाच?
हम्म वा, आहे की राहुल मार्गाच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचा आहे पाच लाख रुपयाचं पहिलं बक्षीस.
मला वाटतं ना ना तेव्हा पेठ नाही सगळ्यात मोठं मैदान तीच झालं आहे ना तुम्ही घेतलेलं
हा, सुरुवात ती अड्ड्यातनं झाली.
तिथनं. मला वाटतं शिराळ बिराळ बघा, आम्हाला पण माहित नव्हतं म्हणून विचारणार आहे ना.
हो हो हो
आता कधीतरी काय नियोजन
हा, राहुल माडकांच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचं.
म्हणजे मागच्या वर्षी घेतलं तसंच का?
हा, ती सम्राट माडकांच्या वाढदिवसाच होतं, आता राहुल माडकांच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचं आहे.
हा नाना आता खुराक बिराक काय राजाला सगळी किंवा तुमची दिनचर्या सांगा पहिल्यांदाची.
बैलांनी तसा खुराक सकाळचं सगळ्या जातीचे कडधान्याच्या मोड्या मोड्या स्टोर घालत नाही, सकाळच्या मोड्या घालतो, संध्याकाळना आपला आट्टा, उडीद डाळ आणि थोडस बदाम पेंड हे संध्याकाळचं घालतो.
हा हम्म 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 नाना तुमची दिनचर्या कशी असते गोट्यावर आपल्या राजा बरेजावर रोज रोजची?
उठलं की रोजच गोठ्यातच आम्ही, दुसरा काय उद्योग, समाजाचं काम करायचं, समाजाचं काम नाही त्यावेळेला आपण गोठ्यातच.
कारण माणसं म्हणतात नाना जेवढं बैलगाडी क्षेत्र असतं तेवढं नाना तुमचं समाजकार्य पण जोरात आहे त्या भागात थोडा कुठं पण आहे ना नाना.
हा, महाराष्ट्रभर समाजाचं काम चांगलं आहे.
कारण आमच्या इथं पण मी बघतो बघा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदापासून आम्ही ओळखतो, पण आंध्रवाड्याच्या तुमचं बॅनर बिनर मोठं मोठं असतात नाना, म्हणून विचारते.
हो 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 हा, नाही बरंच म्हणजे पाक वर्ध्यापासून आपली संघटना चालू आहे.
पोरं बरीच जॉईंट आहेत ना नाना तुम्हाला?
वर्धा, इकडे नाशिक, नगर, औरंगाबाद, जालना सगळीकडे आहे महाराष्ट्र.
मग त्या ह्याच्यातनं पण सगळ्यातनं वेळ काढून येतात नाना.
हो, मी मैदानात कमीच असतो, पण कवा तरी जवळ असलं तर आपलं मैदान.
हा, त्या दिवशी नाना मला वाटतं तुम्ही सेमीला आला डायरेक्ट आहे ना?
हा, सेमीला आलो.
म्हणजे राजाच्या दिवशी पाहिलं त्या दिवशी तर नक्की असतं का प्रत्येक मैदानात?
नाही नाही नाही, मैदानात नसतो मी, लाईव्ह बघतो काय.
कुठलं पण मोठं मैदान असू दे कधीतरी येतं का?
हा, लाईव्ह Live live.
म्हणजे केव्हा तरी आता
कवा तरी मैदानात.
चालते. ओके नाना, नानांबद्दल काय सांगायला ते?
नाना म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात आमच्या रामोस समाजाला एक नवीन दिशा देणारं नेतृत्व आहे, ज्याने की नानांच्या दावणीला आज भरपूर बैल झाली.
हम्म
एक भारत म्हणजे आज ह्याचं नाव भारत आहे, नानाच्या दावणीला एक भारत असं होऊन गेला.
हम्म
भारत नानाचं नाव केलं, त्यानंतर मोठा राजा झाला, मोठा राजानंतर छोटा राजा आणि परत आता भारत.
हम्म आम्हाला तर मोठ्या राजांपासून नाना स्पष्ट बोलतो तेव्हापासून माहिती आहे आम्हाला इतिहास आहे ना. भारत तुम्ही म्हटल्यावर कळला, भारत पण लय मोठं बोलतो नाना तेव्हा.
भारत टॉपचा बैल होता भारत त्यावेळेला.
हा
त्यावेळेला त्यानं बऱ्यापैकी टॉपच्या गाड्या मारल्या बिनजोडला इकडे तिकडे.
हा हा
त्यानंतर राजानं तीच चालवलं आणि राजाच्या मागे छोटा राजानं चालवलं. आता शंभर टक्के ह्या सगळ्यांची जागा भारत घेईल अशा मला खात्री आहे शंभर टक्के.
म्हणजे नानांच्या पारखीबद्दल काय बोलाल? जेवढी पारख केली ती कधीच नाही मला वाटतं फेल गेली.
नानांची पारख म्हणजे नानांना घेतलेली वस्तू कुठली फेल जात नाही.
हा
नानांची पारख अशी आहे की एकदा नाना वस्तू वाटली बाबा ही वस्तू पळू शकते, शंभर टक्के ती कधी फेल जाणार नाही, शंभर टक्के नाव करत असते असं
म्हणजे पळणारी गोष्टच नाना बऱ्यापैकी पारखीत घेते ना.
ना. पारखच वेगळी आहे नानांची.
हा
आजपासून जेवढं वस्तू आले त्या कुठली फेल गेलेली.
नाना असं नाही ना कधीच की मोठी वस्तू घेतल्या नाना आहे ना,
नाही नाही तसं घेतले तीन तीन लाखापर्यंत घेतले ती.
तसं नाही म्हणजे पाकच मोठीच पळतीच घेतली अशी बऱ्यापैकी तुम्ही घडवले नाना आहे ना.
ते हा तो नाही नाही तो मोठा राजा घेतला होता, फायनल केल्यावरच घेतला होता तो
हा,
म्हणजे मोठा राजा ते आपली मोठीच खरेदी होती ना त्या काळात.
फायनल. हा तीन लाखाला घेतला होता त्या काळात.
अरे तेव्हा ती ना. आणि ह्यो राजा आपल्या इथे घेतला आताचा,
ह्यो राजा आता दीड लाख रुपये घेतला.
आजच असताना घेतलेला पण.
पण मला वाटतं सगळं तुम्हीच ट्रेन केला ना मोठ्या दोस्त नाना परत.
हो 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 आजच असतानाच
आता हे भारत तुम्हाला कसं वाटतंय नाव करायला नानांचं चांगलं, कारण
शंभर टक्के. मी काय तुम्हाला सांगितलं की अं, दोन राजा होऊन गेले, भारत होऊन गेला. शंभर टक्के जर नाव भविष्यात आमचं जर कोण ठेवल तर भारत ठेवल.
कारण नानांचं मन एवढं.